भारतीय जनता पार्टीचा किंवा त्याआधीही मी संघाचा स्वयंसेवक आहे, द्वितीय वर्ष शिक्षित आहे. माझे वडील 35 वर्ष प्रभात शाखा चालवत होते. संघ आणि भाजप याच्याशी माझं पिढ्यानपिढ्याचं नातं आहे. आज भारतीय जनता पार्टीनी पंढरपूर शहरामध्ये एक मोठी क्रांती घडवलेली आहे की जे आम्ही इतके वर्ष माझ्या मागचे म्हणजे माझे वडील असतील किंवा अन्य भाजपचे खूप सारे ज्येष्ठ पदाधिकारी असतील, ह्या सर्वांनी या शहरामध्ये भाजप वाढवण्याचा जो काही प्रयत्न केला त्या सर्व प्रयत्नावर आज मोठी क्रांती झालेली आहे की माननीय श्री प्रशांतराव परिचारक साहेबांनी भाजपचा झेंडा हातामध्ये घेऊन भारतीय जनता पार्टीला पंढरपूर नगर परिषदेमध्ये आणि भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष निवडून आणण्याचं ध्येय माननीय प्रशांत मालकांनी घेतलेलं आहे. आणि त्या अनुषंगाने भारतीय जनता पार्टी किंवा कोणत्याही वेगवेगळ्या पक्षामध्ये गटबाजी, वेगवेगळे काही तांत्रिक मतभेद हे सगळ्या पक्षामध्ये असतात, तसे पंढरपूर शहरामध्येही असतील. या सगळ्या गटबाजीला, तांत्रिक विरोधाला न जुमानता माझं व्यक्तिगत असं म्हणणं आहे, मी स्वतः भारतीय जनता पार्टीचा माजी शहर सरचिटणीस या नात्याने माझे कैलासवासी मित्र संजय वायकर साहेब ते अध्यक्ष होते आणि मी संघटन सरचिटणीस होतो. या माध्यमातून आम्हाला जे शक्य झालं, जेवढी आमची ताकद होती, कुवत होती, भाजप वाढवण्याचा आम्ही प्रयत्न केला. पण आज प्रशांत मालकासारख्या कर्तृत्ववान नेता आमच्या भारतीय जनता पार्टीला लाभला आणि प्रशांत मालकांनी भाजपचा वसा विचार, भारतीय जनता पार्टीचे विचार आहेत ते अंगीकृत करून भारतीय जनता पार्टीला या शहरामध्ये नगराध्यक्षपदासाठी आणि भारतीय जनता पार्टीच्या नगरसेवकांसाठी कमळ चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. माझं साधारण, मी छोटा कार्यकर्ता आहे, सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, माझं असं आव्हान आहे की माननीय श्री प्रशांतरावजी परिचारक यांना त्यांनी जे उद्दिष्ट घेऊन भारतीय जनता पार्टी या शहरामध्ये मोठी करण्याचा जो प्रयत्न करतायत त्यांना आपण सर्व छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांनी तन मन धनानी प्रशांत मालकांना साथ दिली पाहिजे. ती आज काळाची गरज आहे.